भैरवनाथाच्या नावानं चांगले. आम्ही सर्व नेर्लीकर, आम्ही सर्व नेर्लीकर मैदान बघायला यायला लागतंय. मैदान बघायला यायला लागते.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय नेर्ली माळात आणि नेर्ली माळात भव्य दिव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन केले. ह्या शर्यतीसाठी जनरल गटाचं 1 लाख रुपयाचं रोख रकमेचं बक्षीस असणार आहे. तर मित्रांनो, या शर्यतीचा अपडेट आणि ही शर्यत कशी होणार आहे, याची नियमावली कशी असणार आहे आणि ह्याच्यात गट किती आहेत, किती गटांमध्ये ही शर्यत होणार आहे, याच्याविषयी संपूर्ण माहिती आज आपल्याला पंच कमिटी देणार आहे आणि आपल्यासोबत पंच कमिटी आहे.
जतन होण्यासाठी आणि गोहत्या मी बोलतो.
तर या मित्रांनो, बघूया कसं होणार आहे मैदान. हा, नमस्कार. नमस्कार.
नमस्कार,
सगळ्यात आधी आपल्या प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा.
मी प्रकाश पाटील, माजी लोकनियुक्त सरपंच नेर्ली आणि गोकुळ दूध संघ संचालक. आमचे नेते सन्माननीय सतेज उर्फ बंटी पाटील साहेब, तसेच कोल्हापूर दक्षिणचे लाडके आमदार सन्माननीय ऋतुराज दादा यांच्या वाढदिवसाचं औचित्य आणि येणारा बेंदूर सण, बेंदूर सणानिमित्त पश्चिम महाराष्ट्रातलं भव्य असं सतेज ऋतू केसरी मैदान आपण नेर्ली गावामध्ये कोल्हापूर दक्षिणमधल्या सर्व कार्यकर्त्यांच्या पाठबळावर आणि बंटी पाटील साहेब आणि ऋतुराज दादा यांना जे मानणारे जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते त्यांच्या सहकार्यातून या सर्वात मोठ्या मैदानाचं आयोजन पश्चिम महाराष्ट्रातल्या आपण इथं नेर्लीमध्ये केलेलं आहे.
हां, हां,
आणि परंपरागत तसं बघायला गेलं तर बैलगाडी शर्यती हा आपला एक जुन्या शेतकऱ्यांचा एक चांगल्या प्रकारचा एक चांगला असा शौक आहे आणि त्या बैलगाडी शर्यतीच्या या खेळाला प्रेरणा देण्यासाठी माननीय साहेब आणि ऋतुराज दादा यांच्या माध्यमातून या मैदानाचं आयोजन आपण केलेलं आहे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव नारायण गाडगे, पाचगाव कोर कमिटी अध्यक्ष, पाचगाव उपसरपंच, माजी उपसरपंच.
हां, ठीक आहे.
मूळ उद्देश जे शेतकऱ्याचा जो पोळा हा सण असतो, बेंदूर सण असतो, ह्याचा औचित्य साधून आमचे नेते आदरणीय बंटी पाटील साहेब असतील आणि दक्षिणचे माजी आमदार ऋतुराजदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या वाढदिवसानिमित्त दक्षिणमधल्या तमाम कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेर्ली गावातील सर्व आमच्या बंटी पाटील आणि सतेज ऋतू जे प्रेमी जी मंडळ म्हणजे नागरिक आहेत त्यांच्या वतीने हे नेर्ली गावच्या ग्राउंडवर ही स्पर्धा होणार आहे.
बरं, बरोबर. हां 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 हां,
म्हणून त्या स्पर्धेसाठी जे मोलाचं योगदान आहे ते नेर्ली ग्रामस्थांचं आहे, म्हणून त्यांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो. कारण की हे जे पूर्ण काम आहे ते त्या गावकऱ्यांच्या वतीने होणार आहे.
हां,
आणि ही जी स्पर्धा घेण्याचं जे धोरण आहे याचं उद्देश काय की गो जतन ही गो जे प्रत्येकाच्या घरी पूर्वी जी गाय होती ती आज दिसेना झाली आहे आणि येणाऱ्या भविष्यात ही गाय ही आपल्याला कागदावर किंवा बैल दाखवायचा प्रसंग येईल शिव डोळ्यासमोर ठेवून आमदार बंटी पाटील साहेब असतील, आमदार ऋतुराज पाटील यांनी जे मार्गदर्शन करून की गो हत्या ही थांबली पाहिजे आणि गो जतन किंवा गाय प्रत्येकाच्या घरात दिसली पाहिजे हे उद्देश डोळ्यासमोर ठेवून आमदार बंटी पाटील साहेब असतील आणि ऋतुराज यांचं वाढदिवसाच्या निमित्ताने देसू बेंदूर दसा सणाचं आयोजन ही स्पर्धा आम्ही घेतलेली आहे.
बरोबर. हां, हां, ठीक आहे. ह्याच्यामध्ये जे तुम्ही आता म्हटला की 4 गटांमध्ये ही शर्यत होणार आहे, कोणकोणते गट असणार आहेत त्याच्यामध्ये?
यामध्ये जनरल गट जो आहे त्यामध्ये 1 लाखाचं पहिलं बक्षीस आहे.
हां, बरोबर.
त्यानंतर द्वितीय क्रमांकासाठी 75,000 आहे, तृतीय क्रमांकासाठी 50,000 आणि चतुर्थ क्रमांकासाठी 25,000 आहे.
हां, बरं. म्हणजे टोटल 1 ते 4 नंबर ह्याच्यामध्ये पकडले जाणार आहेत.
हा, सगळ्या स्पर्धेमध्ये स्पर्धे गटामध्ये आपण 4 उत्तेजना चौथा क्रमांक आपण घेतलेला आहे.
हां, ठीक आहे. पुढचं कोणते गट आहे?
दुसरा जे ब गट आहे त्यामध्ये आपण 51,000, 41,000 द्वितीय क्रमांकासाठी, तृतीय क्रमांकासाठी 31,000 आणि चतुर्थ क्रमांकासाठी 21,000 आहे.
हां हां, बरं बरं.
तसंच दुसरा चौथा जो गट आपला आहे त्यासाठी 31,000 प्रथम क्रमांक, 25,000 द्वितीय क्रमांक, 21,000 तृतीय क्रमांक आणि चतुर्थ क्रमांकासाठी 15,000 आहे.
हां हां, ओके.
त्यानंतर ओपन आदत जे गट होणार आहे त्यासाठी आपण 20,000 प्रथम क्रमांक, द्वितीयला 21,000 ओपनला, त्यानंतर द्वितीय क्रमांकासाठी 15,000 आणि तृतीय क्रमांकासाठी 11,000 आणि चतुर्थ क्रमांकासाठी 7,000.
हां,
या स्पर्धेसाठी सांगली, कोल्हापूर असेल, कर्नाटक पश्चिम भाग असेल, ह्या सगळ्या लोकांनी ह्या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त सहभाग घेतला पाहिजे आणि ही स्पर्धा अगदी काटेकोरपणाने अगदी यशस्वीरित्या पार पाडायची आहे.
बरोबर
इथं कुठेही गालबोट लागणार नाही. ही जी आमची तरुण मुलं आहेत, हे नेर्ले गावचे असतील किंवा आमचे जे ग्रुप आहे, आज आम्ही जे मार्गदर्शन करून हे आम्ही जे लोक जे मैदान घ्यायला आलोय त्यामध्ये कुणाच्याही गाडीला कसलाही तिथे गालबोट लागणार नाही.
बरोबर. हां
आणि बैलगाडी शर्यत ही पारदर्शक होण्यासाठी आम्ही काटेकोर पालन करीन आणि त्यामध्ये ढकली असेल, बॅटरी असेल, काटे असेल हे होणार नाही.
हां,
आणि जे 2-4 गाडीवान आहे जे चुकीचं वागतात, आम्हाला आम्ही माझी स्वतःची सुद्धा बैल आहे, त्यामुळे आम्हाला मध्ये कोण कुठला गाडीवान काय करतो त्यांना सक्त वॉर्निंग पहिली दिली जाईल आणि कुठं जर गावला तर मुलांच्याकडनं त्यांना मार बसणार.
बरोबर.
हे निर्णय आमचा फायनल मी फायनल, यात काही बदल होणार नाही.
बरं.
तरी पण जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व माझ्या तमाम जनतेला आव्हान आहे की बेंदूर सणाचे औचित्य साधून आमदार बंटीसाहेब पाटील साहेब असतील किंवा ऋतुराज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त ही स्पर्धा आपण घेतोय, तर हजारोच्या संख्येने या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी गावकऱ्यांनी किंवा ग्रामस्थांनी किंवा जिल्ह्यातील सर्व तमाम जनतेने यावं असं मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा, तुमचं नाव पहिला सांगा.
माझे नाव गजानन पाटील, इस्पुर्ली.
या शर्यतीसाठी नियमावली कशा पद्धतीने असणार आहे तुम्ही बनवलेली?
मी नियमावली स्थानिकची आता युवक आपले आहेत, स्थानिकचे हे आहेत, हे तुम्हाला नियमावली ते राबवणार आहेत, ते सांगतील.
बरोबर.
आम्ही जी संकल्पना राबवली ह्या शर्यतीची, बैलगाडी शर्यतीची, आमदार ऋतुराज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आदरणीय आमचे नेते सतेज उर्फ बंटी डी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तर त्यांचा एकच उद्देश होता की गोमाता रक्षण, गोहत्या थांबली पाहिजे आणि बैल वाचला पाहिजे, हा त्यांचा पाठीमागचा हा उद्देश आमच्या नेत्यांचा होता.
हां हां,
आणि त्यांच्याकडे आम्ही ज्यावेळी संकल्पना राबवली, आमचे नेर्ली गावचे प्रमुख मंडळी असतील किंवा आम्ही सर्व दक्षिणचे कार्यकर्ते असतील, नेर्लीचे युवक असतील, साहेब म्हटले बैल वाचला पाहिजे यासाठी तुम्ही भव्य दिव्य बैलगाडी शर्यती नियमात शासन नियमानुसार तुम्ही ह्या बैलगाडी शर्यती घेऊ शकता.
हां
आणि याचा औचित्य साधून आम्ही वाढदिवसानिमित्त आणि बेंदूर सणानिमित्त औचित्य साधून आम्ही 1 तारखेला 1 जूनला भव्य दिव्य अशी बैलगाडी शर्यत ठेवलेली आहे.
बरोबर.
याचा पूर्ण काटेकोरपणे शासन नियमानुसार आम्ही 100% करणार, यात काय तीळ मात्र शंका नाही. आणि ही शर्यत भरत असताना आम्हाला दक्षिणमधल्या सगळ्याच गावातल्या कार्यकर्त्यांनी आम्हाला असंख्य कार्यकर्त्यांनी आम्हाला या स्पर्धेसाठी मदत केली, त्यांचंही मी या निमित्ताने आभार मानतो.
असंख्य लोकांना
आणि त्यांनी 1 जूनला भव्य दिव्य अशा संख्येनं त्यांनी आजूबाजूची जी गावं असतील त्यांनी पूर्ण ताकदीने आपल्या या शर्यतीमध्ये भाग घेऊन हा आपला लोकोत्सव आपल्या आदरणीय आपले आमदार ऋतुराज पाटील यांचा वाढदिवसानिमित्त लोकोत्सव म्हणून साजरा करावा आणि बेंदूर सणानिमित्त लोकांना एक आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील लोकांना हा सणच असा समजून बैल वाचवण्यासाठी ह्या बेंदूर सणानिमित्त आपण बैलगाडी शर्यतीला उपस्थित राहावं हेच मी आवाहन करतो.
नमस्कार, मी सागर विलास पाटील, नेर्ली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. गेला एक महिना झालं जे सोशल मीडियावरती हे चालू आहे, म्हणजे बैलगाडी शर्यत सतेज ऋतू केसरी आमदार बंटी पाटील साहेब आणि आमदार ऋतुराज दादा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे आम्ही हे बैलगाडी जे सतेज ऋतू केसरी भरवत आहे त्याचा आता 2 दिवसावर आलेला आहे. 1 तारखेला हे मैदान होणार आहे. तर ह्या मैदानाबद्दल थोडीशी ह्या माध्यमातून आमच्या सर्व मंडळींनी जी माहिती सांगितली आहे की ह्या मैदानाला यायचं कसं आणि कार्यक्रम कसा होणार आहे, जे पूर्ण सगळं तुम्हाला हा विषय समजून जाईल. तर 1 जूनला रविवारी सकाळी 8:30ला सगळ्यांनी इथं हजर राहायचं आहे आणि 9ला बरोबर पहिला गट आम्ही सोडणार आहे. कारण हे मैदान बरोबर 1ला पूर्ण संपवायचं आहे, ह्या हिशोबानं हे मैदान घ्यायचं आहे. सर्व मालक चालक यांनी सुद्धा आम्हाला त्यात मोठं सहकार्य करायचं आहे की नोंदी तर अगोदर ह्या सगळं संपून जातील, 31 तारखेच्या आत सगळ्या नोंदी संपून जातील.
31 तारखेला, 1 तारखेला एक एक येणार,
1 तारखेला एकही नोंद घेतली जाणार नाही. आणि ज्यावेळी नोंद होत्या गाडीची त्यावेळी ज्याचं नाव नोंदीला म्हणजे पैसे ज्यांनी केलंय तिने जे आता इथं नाव सांगणार तेच नाव त्या दिवशी पण बोलायचं आहे. त्यावेळी आपण वेळ अपुरा असल्यामुळं, साहेबांना पुढं मोठ्या महत्वाच्या कामाला जायचं असल्यामुळं वेळ अपुरा असल्यामुळं आम्ही जसा नंबर नोंद घातल्या तसाच गट अगोदर सकाळी आल्याबरोबर लावून घेणार आहे. 9ला डॉट गट हा सोडणार म्हणजे सोडणारच आहे, त्यात काय बदल होणार नाही.
त्यात काय बदल
आणि एक महत्वाचा विषय म्हणजे आता बरीच लोक आमच्या सहकार्यांच्या सोबत किंवा बऱ्याच मला पण फोन येतात की दाताचा काहीतरी प्रॉब्लेम असेल, काही असेल, तर हे मैदान फक्त नेर्लीचं नाही, हे बंटी पाटील साहेबांचं आणि ऋतुराजांचं आहे. त्यामुळे याला कसल्याही प्रकारचा गालबोट लागणार नाही. त्यामुळं मैदान चोख आणि करेक्टच होणार. ऍक्च्युली नेर्ली मैदान म्हणलं की 100% करेक्ट होतं हे सगळ्यांना माहिती आहे. पण नारायणदादा बोलले त्याप्रमाणे काही लोक आहेत ते आगाऊपणा करतात. ह्यावेळी आम्ही एवढी काळजी घेतली की होई सुद्धा 2 वेळा होणार नाही. 1 2 3 म्हणायच्या अगोदर गाडी कुठलीही बाहेर बाहेर पडणार नाही. जर समजा त्यानं काही होईल आगाऊपणा केला तर त्याला नेर्ली आणि ह्या बाकी सगळ्यांचं चोख काम कसं करायचं ह्या सगळ्यांनी माहिती आहे आणि ते बऱ्याच गाडीवर लोकांना माहिती आहे. तर कसं आहे,
काळा कलर मारला जाईल.
नाही ज्यावेळी त्यामुळे होईला ही काळजी घ्यायची आहे, कारण ज्यावेळी नोंदी होतील त्याप्रमाणे नंबर लावून घेणार आहे आणि ज्यावेळी नाव पुकारलं जाईल त्यावेळी त्यांनी फक्त येऊन थांबायचं. आल्यानंतर सगळ्या गाड्या हजर झाल्या 1 2 3 म्हणलं की बाहेर पडायचं आहे. एक दुसरी गोष्ट, ज्यावेळी तुम्ही फज्जावर नेरलीला यायचं आहे, पावसामुळे एक 2-4 बाजूचे रोड होते ते आता बऱ्यापैकी थोडेसे बंद झाले. देवाकृपासून जर समजा उघडलं तर सगळीकडचे रोड चालू होतील, नाही झालं तर हलसवडे नेरली रोडचा जो पेट्रोल पंप आहे त्याच्याबरोबर समोरून कमान आहेत 2, त्या कमानीतनं आत यायचं आहे. पण आल्यानंतर राईट साईडला लगेच पार्किंग केलेलं आहे. सगळ्यांनी टू व्हीलर असेल फोर व्हीलर असेल त्या गाडी तिथेच लावायची आहे आणि चालत मैदानावरती यायचं आहे. कारण कसं आहे, 2 ते 2.5 लाख पब्लिकला असा एक अंदाज आहे. त्या सगळ्या मान्यवरांनी जी मोठे स्पर्धेला जातात त्यांनी सगळं हे केलंय, त्याप्रमाणे प्लॅनिंग केलंय. आपल्याला फज्जावरती 12 बाय 10ची स्क्रीन जे काही चालू आहे हे आहे म्हणजे जी स्पर्धा झाल्या त्या स्पर्धेचं सगळं लाईव्ह आपल्याला इथं बघायला मिळणार आहे.
शर्यत चालू
परत स्टेजवर नंबर जिथं होतोय त्या रेषेला एक फिक्स कॅमेरा केलेला आहे आणि लाईव्ह मध्ये 2 किलोमीटरचा वायरलेस कॅमेरा एक ठेवलेला आहे. त्यामुळं जे काय इथं घडणार आहे ते इथं जाग्यावर लोकांना मिळणार. आणि मैदान आपलं एवढं चांगलं आहे की चारी बाजूने कुठेही उभं राहिलं तर मैदान 100% दिसतंय. तर कागलवाले असतील, कोल्हापूरवाले असतील, तिन्ही पहिला नेरली गावामध्ये यायचं आहे, गोकुळगाव मार्गे, विकासवाडी मार्गे यायचं नाही आहे. इकडं रोड आता चिखल असल्यामुळे बंद आहे, जर चालू झाला तर आम्ही त्यावेळी कळवू. पण आता गोकुळगाव मार्गे यायचं आहे. ट्रॅफिक जाम होण्याची शक्यता आहे. नेरली गावामध्ये रस्त्याचा आत गावाचं काम चालू आहे, त्यामुळे हेळसांड कोणाची व्हायला नको. हलसवडे आणि नेरली हा मेन रोड जो पंप आहे त्या पंपाच्या समोरून सगळ्यांनी आत एंट्री करायची आहे. फक्त बैलगाडीची गाडी जी आहे ती फक्त आत येईल, उतरल्यानंतर तोही बाहेर साईडला जाऊन पार्किंग करेल. बैलगाडी जवळ टेम्पो राहणार नाही. ही आमची प्रत्येक मुलं जी प्रत्येक गटाचं जबाबदारी जी दिल्यात ती सगळं हे करून घेतील. ज्यावेळी कोल्हापूर असेल, कागल असेल, निपाणी ह्या भागात येणारी जी मंडळी आहे ती गोकुळगाव मार्गे नेरलीतून हलसवडे रोडवर राईट टर्न घ्यायचा आहे. परत इचलकरंजी भागात, रेंदाळ भागात वगैरे येणाऱ्या हलसवड्यामध्ये येऊन त्या मार्गे येऊन आल्यानंतर पंपाजवळ येऊन तुम्ही लेफ्ट घ्यायचा आहे. गुगल लोकेशन टाकलं जाईल. बाकी सगळी माहिती आणि काय लागेल ती ज्या त्यावेळी पाऊस उघडल्यानंतर दुसरे रोड चालू झाले तर ती पण कल्पना देण्यात येईल. तर ह्या गटाचं जी नाव नोंदणी आहे ती आता थोड्या वेळात एक 12 वाजता चालू होत्या आजच्या तारखेला.
आज ते 29
29.
29 तारखेला दुपारी 12 वाजता चालू होत्या. 31 तारखेला 12 वाजेपर्यंत पूर्ण नोंद पूर्ण बंद होऊन जाईल. इथं फज्जावरती जाग्यावरती कोणाला काही नोंद घेतली जाणार नाही.
त्या दिवशी नोंदणी करताय केली जाणार
आणि ह्यावेळी आम्ही बैलगाडी चालक जो आहे त्याला आमचा स्वतःचा टी शर्ट दिलाय. याचं कारण काय, कुठं काय झाकून ठेवलं, बॅटरी लावली, मोळा ठेवला. आता आमच्या पोरांचे अनुभव आहेत, काही लोक बोललेत की चुकूमोळ ठेवत्यात, तार ठेवत्यात, काय करतात, अजिबात काय हा प्रकार चालणार नाही. जर निदर्शनास आला तर तो मार खाला तर त्याला जबाबदार तो स्वतः राहील.
त्या गाडीवर काळा कलर मारला जाईल, काळा कलर मारला जाईल त्या गाडीवर.
तो जर समजा तसं काही निदर्शन आलं. आणि अजून एक सांगतोय, हे ऋतुराज दादा आणि बंटी साहेब यांच्या माध्यमातून हे मैदान व्हायला आले, त्यामुळे ह्याला कसल्याही प्रकारचा बट्टा लागणार नाही किंवा गालबोट लागणार नाही. असं करेक्ट आणि चोखच मैदान होणार आहे. पट्टा हा कमीत कमी फ्रंटला 600 फूट उजव्या आणि डाव्या साईडला बॅरिकेड लावल्यात. बॅरिकेडच्या आत कोणी येणार नाही. त्यांना बघण्यासाठी आपण बाहेर हँगिंग स्क्रीन लावतोय 10 बाय 12ची आणि स्टेज जवळ मान्यवरांसाठी अनेक वेगवेगळी स्क्रीन लावतोय. त्यामुळे सगळ्यांना व्यवस्थित मैदान दिसणार आहे. ह्यात गोंधळ, ढकलाढकली, बॅरिकेड पाडणे असला प्रकार काही खपवून घेतला जाणार नाही. त्यामुळं सर्व प्रेक्षकांनी पण म्हणजे शरीर शौकीनांनी सगळ्यांनी जे इथं यायचं आहे शिस्तबद्ध हा कार्यक्रम करायचा आहे. कारण बऱ्याच ठिकाणचे असे अनुभव आले आमच्या लोकांना की मैदान अतिशय सुंदर भरवलंय पण मॅनेजमेंट बरोबर झालं नाही, बक्षीस समारंभ व्यवस्थित झाला नाही किंवा हेळसांड झाली, गाडी कोणाच्या अंगावर गेली, काय गेलं, हा प्रकार काय होणार नाही. कमिटीच्या 2 गाड्या आमच्या जास्तीत 3 गाड्या राहतील, याच्या व्यतिरिक्त टू व्हीलर सुद्धा गाडी पाठीमागे राहणार नाही. प्रत्येक सहभागी जो आहे व्यक्ती, जो स्पर्धक आहे त्याला सन्मान चिन्ह येईल. आणि आम्ही ह्यावेळी प्रत्येक गटामध्ये एक साधारण 40च्या आसपास नोंद होईल ह्या हिशोबानं 1, 2, 3 म्हणजे 12-12चे किंवा 13-13चे गट जर केले किंवा 15चे जर गट केले तर प्रत्येक गटाला ढाल पण मिळणार आहे, परत निशाण पण मिळणार आहे. त्यामुळे ह्याच्या आधी कसं होत होतं, एकाला ढाल एकाला निशाण असला हा प्रकार काय होणार नाही. यावेळी ही काळजी घेतलेली आहे. आणि हे सगळीजण जे काय करायल्यात हे फक्त हे शरीर शौकीन आमचा सगळ्यांचा नाद आहे आणि तुमच्यासाठी आम्ही प्लॅटफॉर्म उपलब्ध केलेला आहे. पण ह्याची काळजी तुम्ही शिस्तबद्ध राहून आम्हाला कुठला त्रास होईल असं काही कुठल्याही स्पर्धकांना वागायचं नाही.
मी भिकाजी खबाले, शर्यत शौकीन मित्रमंडळ नेरली. आज 1 तारखेचं जे मैदान होणार आहे सतेज ऋतू केसरी, हे मैदान कोल्हापूर दक्षिण आणि कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व सतेज पाटील व ऋतुराज दादा यांच्यावर प्रेम करणारी ही जी सर्व मंडळी आहेत, कार्यकर्ते आहेत तिन्ही आणि आमच्या नेरलीतले सर्व शर्यत शौकीन मित्रमंडळ लहान थोर सगळी त्यांच्या सहकार्यातून हे मैदान आयोजित केलेलं आहे. तर हे मैदान असं होणार आहे की आतापर्यंत एक हे चालू होतं की बाबा ह्या महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये फक्त मैदान होते तर बेनाडीलाच होतंय, करेक्ट. तर त्याच्यापेक्षा चांगलं मैदान इथं आम्ही करून दावलेलं आहे आणि 1 तारखेचं मैदान हे आम्ही करणार आहे. त्या पद्धतीनं मैदान हे होणार आहे. त्यामुळं येणाऱ्या सर्व गाडी मालक, चालक यांनी एक आम्हाला सहकार्य करायचं आहे की जसं आमचं सहकार्य तुम्हाला मिळणार तसं तुमचं सहकार्य आम्हाला पाहिजे आहे. हीच एक आमच्या शर्यत शौकीन आणि साहेब प्रेमी मित्रमंडळांची आम्हाला तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे. काही जर काय झालं, गालबोट लागलं तर आम्ही त्याला जबाबदार राहणार नाही. आमच्याकडनं तुम्हाला सहकार्य राहील तसं तुम्ही पण आम्हाला सहकार्य करायचं आहे. आणि नेरलीचं नाव महाराष्ट्र, कर्नाटक, सांगली या सगळ्या ह्याच्यात नेरली मैदानचं नाव आम्ही उज्ज्वल करणार आहे मैदानसाठी.
ओके.